नमस्कार. शहादा एस टी डेपो वाहकाला शिवीगाळ व धमकी प्रकरणी गुन्हा दाखल. बस वाहकाला शिवीगाळ करणे पडले महागात. शहादा बसस्थानक परिसरात शासकीय काम पार पडत असताना एस टी डेपोतील वाहकाला शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी काथर्दा येथील एका व्यक्तीवर शहादा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहादा बस डेपोतील शहादा नाशिक बस प्लॅटफॉर्मवर लागली असताना बसमधील वाहकाला जीवे ठार मारण्याची धमकी देत शिवीगाळ केली. या प्रकरणी काथर्दा येथील एका इसमाविरोधात वाहक अय्याज अहमद काजी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. शहादा बसस्थानकावर फिर्यादीस उद्दामपणे शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली, तसेच शासकीय कामात असताना अडथळा निर्माण केला म्हणून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास शहादा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे हे करीत आहे. K ten news network, Shahada.